मनसे नेत्याच्या झालेल्या हत्येप्रकरणी महाविकास आघाडी आक्रमक झाली असून या प्रकरणी आज महाविकास आघाडीच्या वतीने पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना निवेदन देण्यात आले पोलीस व स्थानिक प्रशासन भाजपच्या दबावाखाली काम करत असल्याचा आरोप करत निवडणूक प्रक्रियेत पक्षपातीपणा होत असल्याचेही यावेळी माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी सांगितले तर आम्ही पोलीस कमिशनरकडे स्पष्टपणे मागणी केली डॉक्टर देशमुख म्हणजे आमदार विजय कुमार देशमुख च्या नाव त्यांचे नातेवाईक उघडपणे घेत आहेत आणि त्याच्यामध्ये नावाचा समावेश नाही आहे ज्या वेळेला अशा पद्धतीनं ना। उघडपणे नाव घेतलं जात त्यामुळं डॉक्टर किरण देशमुख वर सुद्धा या ठिकाणी तुम्ही त्या पद्धतीनं कारवाई करा अशी मागणी केलेली आहे त्याला सांगितलं त्याने आम्ही चौकशी करतो आणि फिर्यादी मध्ये नाव नसल्यामुळे आम्हाला अडचण आहे असं त्याने दुसरी सबर सांगितलं त्याला म्हणलं की फिर्यादीवर परिसर आणला वेळेला नाव कसं ना? येणार म्हणून इथल्या पालकमंत्र्याची ही जबाबदारी आहे इथले कायदा सुव्यवस्था आणि सगळ्याला न्याय देण्याच म्हणून या ठिकाणी मी मागणी करतो या राजकीय भारतीय जनता पक्ष जबाबदार आहे म्हणून पालकमंत्र्यांनी या जिल्ह्याच राजीनामा द्यावा पालकमंत्र्याचा त्याचप्रमाणे विजय कुमार देशमुख जे आमदार आहेत त्यांची आमदारकी मुख्यमंत्र्यांनी काढून घ्यावं कारण आज आम्ही बघतो साठ बासष्ट वर्ष झालेला आहे की अशा पद्धतीनं बिनविरोध करण्याकरता वाटेल त्यांचे मुडजे पाडणार मनाला येईल तशा नोटा वाटणार पाहिजेल त्याला दारू वाटणार पाहिजे त्याला जेवण देणार नुकसान आहे कुठं या सगळ्या गोष्टी आम्ही पोलीस कमिशनरला सांगितलेल्या आहेत पोलीस कमिशनर आम्ही अपेक्षा व्यक्त केली निर्भयपणे कोणाला को द्यायचं मत देऊ द्या निर्भयपणे ही निवडणूक भाषणामध्ये सुद्धा कटिंगे बटिंगे हिंदू मुस्लिमावर अरे विकासावर बोला ना आज पिण्याच्या पाण्यावर आज रिपोर्ट आलेला आहे आपल्या देशामध्ये दररोज दोन लाख माणसं भरू लागले ज्या इंदूरला सरकारने गौरव केला त्या इंदूर, के इंदूर मध्ये विषारी पाणी पिऊन पंधरा माणसं गेले त्याच्यात सहा महिन्याची मुलगी गेली सोलापूरात तीच कथा या प्रश्नावर तुम्ही बोला ना लोकांना अशा पद्धतीनं मुडदे पाडणं जर तशा पद्धतीचं तुम्ही घेणार असाल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने आम्हाला घटना दिलेल्या म्हणून उद्या सकाळी दहा वाजता मी अत्यंत मौन धारण करणार okay, okay, okay. आणि सोलापूरच्या हे मार्शललाच सोलापूर आहे हे सोलापूर हुतात्व्याच आहे हे शर्सन करणार नाही